सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आता अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता अर्जुनने दिलेल्या एकाच कानमंत्राने चैतन्याचे डोळे उघडताच एकाच वेळी साक्षी आणि महिपतचे चार चार सत्य आता चैतन्य समोर येऊन चैतन्याच्या डोळ्यासमोर महिपत आणि साक्षीचा खरा चेहरा येतो आणि तो खरा चेहरा येताच चार भयानक सत्याने आता चैतन्य त्याच्या हाताची पाच बोटे कसे साक्षीच्या गालावर उमटवतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. अर्जुनने स समजावलेली एकच गोष्ट चैतन्याच्या कशा लक्षात येते आणि आता चैतन्य हा घरी जाताच आता लॅपटॉपमध्ये एकाच भयानक सत्याने कसे चार चार सत्य हे समोर येतात आणि एका पाठीमागून एक, एका सत्यामुळे दुसरे आणि दुसऱ्यामुळे तिसरे सत्य समोर येत. साक्षी आणि महिपतचा खरा चेहरा समोर येऊन साक्षी आणि महिपतने सायलीला किडनॅप केल्याचे पहिले सत्य, तर आता साक्षीने कुणालचा सुद्धा आपल्यासारखीच अवस्था केल्याचे दुसरे सत्य. महिपत हा गुंड प्रवृत्तीचा असून आणि साक्षी ही आता विलासच्या खुनामागे असल्याची तिसरे भयानक सत्य आता चैतन्य समोर आलेले असते. आता चौथे असे कोणते सत्य चैतन्यसमोर येते की जे सत्य बघतात चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकून चैतन्याच्या काळजाचे तुकडे तुकडे होतात आणि ते चौथे सत्य बघताच चैतन्य हा त्याच चौथ्या सत्यासारखा जालिम डाव खेळतो आणि साक्षीचा वस्ताद होऊन आता चैतन्य कशी साक्षीला भयानक शिक्षा देतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की पहा. ज्यावेळेस चैतन्य आता पेन ड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट करतो आणि त्यावेळेस चैतन्य समोर आलेले सत्य बघता क्षणी आता चैतन्य हा जबरदस्त डाव खेळून आता चैतन्य कोणता निर्णय घेतो आणि चैतन्यमुळे आता मालिकेला कसे नवीन वळण मिळते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. इकडे आता त्यामध्ये चैतन्य हा मेहता केसचा स्टडी करत असतो आणि त्यासाठी आता चैतन्यने सर्व फाईल्स घेतलेल्या असतात आणि त्या बघत असताना आता चैतन्य समोर पेन ड्राईव्हसुद्धा आलेला असतो की जो पेन ड्राईव्ह आता सा सायलीने त्याच्या बाईकमध्ये ठेवलेला असतो आणि आता चैतन्य लगेचच ते सर्व डॉक्युमेंट्स आणि तो पेन ड्राईव्ह बघतात चैतन्याच्या डोक्यात विचार येतो की आपण ज्यावेळेस मेहता केसचे डॉक्युमेंट्स घेऊन जात होतो त्यावेळेस आता बाहेरच्या आउट हाऊसमध्ये आपल्याला काहीतरी गडबड असल्याची जाणवली, पण त्याच वेळेस साक्षीने आपला हात धरून साक्षीला आपल्या साक्षीने आपल्याला दुसरीकडे नेले. तर आता त्या आउट हाऊसमध्ये नक्कीच काहीतरी गडबड चालली होती. जरी आपल्याला अण्णांनी सांगितले की तिथे पाईप फिटिंगचे काम चालू आहे तर मला थोडीशी वेगळी शंका येते असा आता चैतन्य त्या स्टडी करताना विचार करत असतो. आणि तेवढ्यातच आता इकडे सायली ही अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, तुम्ही आपल्या घरच्यांच्या समोर खोटे का बोललात आणि हे सर्व त्या महिपत शिकरेने मला किडनॅप केलं आणि घडवलं, हे तुम्ही आपल्या घरच्यांना का नाही सांगितलं? आणि तुम्ही जर सांगितलं असतं तर कदाचित आपले घरच्यांचा तुमच्यावरती विश्वास पुन्हा वाढला असता आणि मग कदाचित बाबांनी तुम त्यांचे वकीलपत्र तुम्हाला सुद्धा दिलेले असते. पण आता लगेचच अर्जुनच्या डोक्यात मात्र काही वेगळे असते. अर्जुन म्हणतो की मिस सायली, काही गोष्टी तुम्हाला अगदी कळत नाही, सगळं काही सरळ वाटेने खरं सांगून टाकायचं नसतं. आणि लगेचच अर्जुनने आता भयानक डाव आखलेला असतो आणि जे सत्य आता सुभेदारांच्या पासून अर्जुनने लपवलेले असते ते सत्य आता अर्जुन हा चैतन्याला सांगून अर्जुनला चैतन्यकडून आता चैतन्याच्या हातातून सगळा पुरावा घ्यावायचा असतो आणि साक्षीला शिक्षा द्यायची असते. तर आता तो भयानक डाव आता आखून अर्जुन ताबडतोब चैतन्याला बोलावून घेतो. तर आता सायली किडनॅप झाल्यामुळे चैतन्य हा अर्जुनला भेटायला यायला तयार झालेला असतो. तर आता चैतन्य येताच अर्जुन हा चैतन्याला म्हणतो की अरे चैतन्य, आज मी तुला एक खूप मोठं भयानक सत्य सांगत आहे आणि हे सत्य जरी तुला पचायला कठीण असलं तरी ते सत्य आहे आणि त्यावरती तू विश्वास ठेव. तेव्हा लगेचच अर्जुन म्हणतो की सायलीला दुसरं तिसरं कोणी नसून महिपत शिकरेने किडनॅप केलं होतं. ते ऐकून आता चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकते, पण चैतन्य हा पुन्हा महिपत आणि साक्षीचीच बाजू घेतो. चैतन्य थोडा घाबरलेला देखील असतो. तर आता अर्जुन म्हणतो की हे बघ चैतन्य, मला तुझ्याकडून कोणतीही मदत नकोय. सायलीला त्या महिपत शिकरेने किडनॅप केले होते, मी तर सायलीला सोडवले, पण त्या महिपत शिकरेची आणि साक्षीची तुझ्या डोक्यावरती टांगती तलवार आहे आणि ती तलवार ते कधी सोडून देतील ना सांगता येत नाही. तेव्हा मित्र या नात्याने तुला वेळीच सावध करणं माझं काम आहे आणि म्हणून मी तुला इथे बोलावलंय. यामध्ये माझा काहीही स्वार्थ नाहीये चैतन्य. अजूनही तू खरं कोण आणि खोटं कोण हे ओळख आणि लवकरच त्याची तुला जाणीवही होईल, पण त्यावेळेस कदाचित वेळ निघून गेलेली असेल आणि ते व्हायला नको. चैतन्य म्हणतो की हे बघा अर्जुन आणि सायली, माझा महिपत आणि साक्षीच्या प्रेमावरती पूर्ण विश्वास आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी माझ्यापासून काहीही लपवलं नाही आणि मी त्यांच्या घरात राहतोय, मला असं काहीही दुसरं वाईट आढळून सुद्धा आलेलं नाहीये. आणि पुन्हा एकदा तुम्ही माझ्या मनामध्ये त्यांच्याविषयी द्वेष, गैरसमज आणि राग निर्माण करताय. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला अगोदरही सांगितलं, तुम्ही आता आमच्यामध्ये येऊ नका. असे म्हणत आता चैतन्य तेथून निघून गेलेला असतो. पण चैतन्याच्या मनाला कुठेतरी अर्जुनचे बोलणे आणि त्यावरती विश्वास वाटलेला असतो. इकडे आता चैतन्य घरी जातो आणि पुन्हा एक टक एकटाच विचार करत बसतो. सा सा अर्जुन आणि सायलीचे सर्व बोलणे आता चैतन्यला आठवते. चैतन्य विचार करतो की अर्जुनने तर सायलीला सोडवले आणि तो म्हणतो की सायलीला महिपतने किडनॅप केलं होतं आणि मग यामध्ये तर अर्जुनचा काही स्वार्थ मला दिसत नाही. पुन्हा आता चैतन्याच्या मनात आऊट हाऊसमध्ये काहीतरी गडबड असल्याचे पुन्हा डोळ्यासमोर येते. लगेचच चैतन्य विचार करतो की साक्षीच्या घरात तर सर्व C C T V footage आहे, तर आता चला बरं आपण ते चेक करूया. आणि लगेचच लॅपटॉप घेऊन आता चैतन्य हा साक्षीच्या घरातील ते C C T V footage बघतो आणि त्यामध्ये आता महिपत गुंडांना कसा धमकी देऊन बोलत होता हे बोलणे आता चैतन्य समोर येते. आणि त्याच वेळेस चैतन्य आता लगेचच तो त्याच्या समोरचा पेन ड्राईव्ह आता लॅपटॉपला कनेक्ट करतो आणि त्यामध्ये आता साक्षीला किडनॅप करून महिपत हा गुंडांकडून कसे बाहेर काढून कारमध्ये बसवत होता आणि गुंड कसे आता सायलीला घेऊन बाहेर निघून गेली याचा video आता चैतन्य समोर आलेला असतो. आणि त्याच वेळेस चैतन्याच्या काळजाचे तुकडे तुकडे झालेले असते आणि म्हणजे ही साक्षीने आपल्याला धोका दिला आणि महिपत हा गुंड प्रवृत्तीचा असून सायलीला महिपतनेच किडनॅप केल्याचे तीन सत्य आता चैतन्य समोर आलेले असते. सर्व सत्य समोर येताच आता चैतन्याचे खाडकन डोळे उघडलेले असतात आणि लगेचच चैतन्य विचार करून लगेचच भयानक निर्णय घेतो आणि म्हणतो की साक्षी, आता मी तुला सोडणार नाही. सगळे पुरावे घेऊन मी तुला कसे संपवतो आणि माझ्या एका जिवलग मित्राला तू माझ्यापासून वेगळे केले, मला प्रेमाच्या जाळ्यात अडकवले, आता मी तुला सोडणार नाही. त्या महिपत आणि तुला आता मी जेलचा रस्ता दाखवूनच राहील असे चैतन्याने भयानक निर्णय घेतलेला असतो. आणि त्या क्षणी आता चैतन्य ताबडतोब पे तो पेन ड्राईव्ह लपवतो आणि म्हणतो की आता महिपत आणि साक्षीच्या विरोधातले हे सर्व पुरावे गोळा करून आता आपण महिपत आणि साक्षीला अंधारात ठेवायचे आणि आता आपण अर्जुनच्या बाजूने गनिमी कावा करून अर्जुनलाच मदत करायची आणि शत्रूच्या यांच्याच गोटात राहून सगळं पुरावे जेव्हा आता आपण गोळा करू ते सर्व आता अर्जुनला द्यायचे. आणि मला वाटतंय की आता वात्सल्य आश्रमात देखील साक्षी हीच दोषी आहे. तर आता विलासचा खून हा महिपत आणि साक्षीनेच केल्याचा अंदाज आता चैतन्याला आलेला असतो. तर आता चैतन्य तो पुरावाचा पेन ड्राईव्ह अर्जुनला कसा देतो आणि आता साक्षी आणि महिपतच्या विरोधात पुरावे गोळा करून चैतन्यने जबरदस्त डाव खेळून आता रागाने चैतन्य हा साक्षीकडे येतो आणि आता ते सर्व पुरावे बघताच आता चैतन्य हे साक्षीच्या गालावर कसे पाच बोटे उमटवतो आणि साक्षीचे ते सर्व सत्य घेऊन अर्जुनला देऊन आता भर कोर्टात महिपत आणि साक्षीला अर्जुन आणि चैतन्य कसे जेलचा रस्ता दाखवतात हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.